काळी बॅग राहते आणि मला वाटतं पहिल्या रांगेचे ते हकदार होते. ते अजूनही डोळ्यासमोरून जात नाही. एवढा निष्ठावान, एवढा प्रामाणिक माणूस मी माझ्या आयुष्यात अजूनपर्यंत कोणी पाहिला नाही. त्या बाबासाहेबांना सुद्धा मी नतमस्तक होतो. हा जिल्हा चळवळीचा जिल्हा आहे आणि अवघा महाराष्ट्र, अख्खा देश आशीर्वाद घेऊन इथं अख्ख्या देशात जात आहे. एवढे तुम्ही पुण्यवान आहात, एवढे भाग्यवान आहात. आणि मग अशा या जिल्ह्यामध्ये मित्र, मी इथून फडणवीस साहेबांना आवाहन करतोय, तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही म्हटलं होतं का कर्जमुक्तीच्या वेळेस अजून थोडा अभ्यास बाकी आहे. मला वाटतं आपण सगळे मिळून चार चार पुस्तकं सगळे त्यांना पाठवून देऊ. राहिलेल्या पुस्तकातला अभ्यास कमी झाला असेल तर देवाभाऊ 2-3 पुस्तक अधिक घेऊन जा, थोडा अधिक अभ्यास करा, पण योग्य वेळ कधी येते ते तर सांगा. आता कोणत्या बामणाला विचारलं पाहिजे ते तरी सांगा, आम्ही आणतोय, युपीतला घेऊन येतोय. म्हणजे कर्जमाफीचा कोरा कोरा म्हणणारा माणूस आज शब्द बोलायला तयार नाही आणि त्याच्यासाठी ही लढाई आहे. लक्षात घ्या का आज जी अवस्था आमच्यावर येऊन पडली, मोहिते दादांना सांगितलं का फक्त नाश्त्याची अवस्था आहे, आता यावेळेला तुम्हीच नाश्ता घेऊन जा, म्हणजे त्याचा नाश्ता तरी बनवून जाईल एकदा. हे सगळे गोडबोले लोकांना या सगळ्या शेतकऱ्याचं वाटोळं केलं. मी तर सरकारला दोषी देणार नाही, आमच्यात दोष आहे म्हणून सरकार दोषी आहे. तुम्ही ज्या दिवशी एकत्र व्हाल त्या दिवशी सरकार आम्ही पाहतो एका दिवशी वट्टीवर आल्याशिवाय राहणार नाही. 1400 रुपये भावानं जर आमचं जर मका विकायची वेळ येत असेल, तुम्ही आम्ही शांत जर बसत असणार तर पहिलं आमचं आम्ही तपासून घेतलं पाहिजे. आमचं रक्त लाल झालं का आधी कोणत्या रंगाचं झालं नाही, आमची आम्हाला लाज वाटायला पाहिजे. 1400 रुपयात जर मका विकायची वेळ आमच्यावर येत असेल, 2400 रुपये भाव आहे मक्याचा आणि 3000 रुपये भावाची शिफारस केली राज्य सरकारनं, 15% नफा जर मक्याला लागत असेल, मी ज्वारीचं सांगू शकतोय, तुमचं बाजरीचं सांगू शकतोय आणि सोयाबीनचं पण सांगू शकतोय, पण एवढं सांगणार नाही कारण एवढा वेळ आम्हाला नाही आहे. 15% नफ्यानं आमच्या मक्याला 3000 रुपये भाव भेटायला पाहिजे, तेव्हा 15% नफा भेटतं. राज्य सरकारनं शिफारस केली मक्याच्या भावाची 3000 रुपयाची आणि केंद्रानं जाहीर केली मोदी साहेबांच्या सरकारनं 2400 रुपये, म्हणजे पुन्हा 600 रुपये कमी दिले.
हमी भाव जो जाहीर केला त्याच्यातही 600 कमी आहे, 15% नफा नाही आहे. 600 कमी दिला म्हणजे तुम्हाला मका 15% नफ्यानं विकायची ताकद नाही राहिली, तुम्हाला 10% घाट्यानं मका विकावं लागतं हमी भावामध्ये. जो हमी भाव जाहीर केला तोही कमी आहे आणि कमी असणाऱ्या हमी भावाचे केंद्र अजूनही सुरू नाही. हे सगळी नामुष्की आमच्यावर काय येतं? आम्ही जे मागतोय ते साधा हमी भाव आम्हाला भेटत नसत तर आमच्या सारखे मूर्ख कोणी नाही आहे, कोणी मूर्ख नाही आहे. अरे तुम्ही पंजाबच्या धर्तीवर जाऊन पहा, त्या पंजाबच्या धर्तीवर 90% माल, शेतीमाल जो काही पिकत असेल पंजाबच्या धर्तीवर तो 90% माल हमी भावात विकायला लावतो. तो पंजाबचा शेतकरी भगतसिंगासारखा लढतो आणि तुम्ही शिवाजी महाराजचा महाराष्ट्र असून स्वस्त का बसल्या? इथं खरेदी केंद्र बंद अजून का सुरू झालं नाही? का आम्ही प्रश्न विचारत नाही? का आम्ही रस्त्यावर येत नाही? हे जर पंजाबमध्ये झालं असतं ना भाऊ, तर एवढे लोक तहसीलमध्ये जाऊन जरी बसले असते ना तरी तालावर आले असते. पण कोणाला फुरसतच नाहीये. भेटू द्या आधी काय 1000 रुपयाने भाव केले तर तुम्ही काय करणार आहात? समजून घ्या, मका तुमचा 1000 रुपये भावानं विकायला लागला, तुम्ही काय करू शकताय? काय आहे कोणाची तयारी? काही बाहेर निघायची तयारी आहे का? मी महाराष्ट्रभर फिरत असताना हा प्रश्न नेहमी विचारतोय का एवढे भाव खाली जाऊन सुद्धा कोणी भांडायला तयार का होत, बाहेर येत नाही का, लढत नाही तो का? एवढी नामर्दांगी आली का आमची? आम्ही लढणं सोडलं आहे का? जातीपाती धर्माशिवाय आम्हाला काही समजत नाही का? अरे ज्या जातीचं तुम्ही बोलताय तो आमचा शेतकरी सगळ्याच जातीत आहे, विसरू नका. तो धनगरात आहे, तो तेल्यात आहे, माळ्यात आहे, पाटलात आहे, मराठ्यात आहे, आम्ही पाहतोय दलितामध्ये आहे, मुसलमानामध्ये आहे, हिंदूमध्ये आहे. प्रश्न जातीचे जेवढे महत्वाचे आहे त्याच्यापेक्षा महत्वाचे शेतकऱ्याचे प्रश्न आहे. आणि बच्चू कडूचा दावा आहे, जर आम्हाला शेतीमालाचे भाव जर चांगले भेटले तर आरक्षण नाही, आम्ही तुम्हाला नोकरी देऊ, एवढी ताकद आमच्या मनगटात आहे. हे विसरता कामा नये. आम्ही हे लढाई लढताना मागं पुढे पाहण्याची गरज नाही. 350 गुन्हे दाखल आहे आमच्यावर. हे जर भाऊ पंजाबमध्ये झालं असतं ना तर 1 लाख शेतकरी त्या कलेक्टर ऑफिसवर जाऊन पडला असता. भाव केंद्र का सुरू झाले नाही? आम्ही बसलोय गोट्या खेळत गावात, आम्हाला काही लढायचं ठरलंच नाही. तुम्ही लढा, आम्ही पाहतोय.
ही मानसिकता राहिली तर तुमचं आमचं भलं नाही. शेतीच्या प्रश्नाशिवाय हा देश सुखी होऊ शकत नाही. आणि तुम्हाला मुद्दामून गरीब ठेवायचं आहे. दादांना म्हटलं होतं 85,000 कोटीचा शक्तीपीठ सुरू करायला तयार आहे, पण 1500 कोटीनं अजून आमचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतं, म्हणजे उत्पादन वाढू शकतं, आमचं उत्पादन वाढू शकतं. उत्पादन वाढवायचंच नाही हो. म्हणजे तुम्ही हे भ्रमात राहू नका का सरकारला तुम्हाला उत्पादन वाढू द्यायचं नाही, कुठं ठेवणार आहे? ही दादागिरी यांच्यात आहे का? एवढी ताकद आहे का मोदीजी मध्ये? 56 इंच वाला छाती वाला मोदी जी, जिन्होंने अभी अभी कपास का आयात करके रखा है, 11% आयात कर कमी करून टाकलं आणि स्वदेशीचं दुकान उघडणारे मोदीजी विदेशातला कापूस आणताय. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला साल्यांनो. एका इकडे स्वदेशीचं आम्ही पाहतोय दुकान उघडायचं आणि विदेशातला कापूस धड धड आमच्या छाताळ्यावर आणून टाकायचा, आमचे कापसाचे भाव पाडायचे. आणि त्यांना माहित आहे का इथली जनता मूर्ख आहे म्हणून. त्याला बटेंगे आणि कटेंगे एक है तो सैफ आहे, याच्यातच आम्ही व्यवस्थित आम्हाला गुंडाळून ठेवला आहे. आम्हाला संताप का येत नाही याचं वाईट वाटतंय, राग का येत नाही आम्हाला, आम्ही का रस्त्यावर येत नाही? अरे 3 दिवस जर बायकोने स्वयंपाक केला नाही तर तिला बाहेर काढण्याचा विचार करतोय. 75 वर्ष झाले लुटते आम्हाला साले, तरी रस्त्यावर येत नाही. हा मूर्खपणा आमचा, ही नामर्दानगी आमची. याच्यातून आम्हाला बाहेर निघावं लागेल, लढाई लढावं लागल, शेतकरी म्हणून जगावं लागल, शेतकरी म्हणून लढावं लागेल. चुलीत घाला तुमच्या पार्टी, आम्हाला काही त्याचं लेनदेन नाही आहे. हम पार्टी के गुलाम नहीं रहेंगे. पार्टीचे गुलाम राहायची मानसिकता आमची नाही आहे आणि ते राहिले नाही पाहिजे. निष्ठा कोणत्या नेत्यावर ठेवू नका. निष्ठा ठेवायची असेल ना, आपापल्या मायबापावर ठेवा. नेते आमच्यासाठी महत्वाचे नाही आहे. पहिले आपल्या बापावर निष्ठा ठेवणं सुरू करा. त्यांनी सगळ्यांनी लुबाडलं तुम्हाला, लूट सगळ्या इथे चौफेर. पैसा नाही म्हणताय. आज आम्ही पाहतोय, मी आमदार आहे, मला 70,000 रुपये पगार आहे महिना, 70,000 रुपये. आम्ही तरी कमसे कम महाराष्ट्र तरी फिरतोय. काही आमदार तर घरीच बसून आहे. 70,000 रुपये महिना, त्या प्राध्यापकाला 1.5 लाख 1.25 लाख रुपये पेन्शन. दोन प्राध्यापक आले माझ्याकडे, नवरा बायको, दोघांना 1.25-1.25 लाख भेटतंय. रिटायर झाल्यावर 1.25-1.25 लाख देते गव्हर्नमेंट. आणि त्याचे दोनही पोरं नोकरीवर, त्याच्या सुनाही नोकरीवर, एका घरात 10 लाख चालले आणि आम्हाला वर्षाचे 1 लाख भेटत नाही.
मग हा जो विषमता वाढत चालली, सवाल धर्म और जाति भेद का नहीं है, सवाल है अर्थभेद का. और ये लड़ाई है अर्थभेद की. पैसा आता कहां से और जाता कहां है, वो देखना है हमको. ज्या दिवशी तुम्ही सांगतोय इतिहासापेक्षा अर्थशास्त्राकडे लढा ना, अर्थशास्त्राचा विचार करा ना, त्यावेळी सरकार तालावर आल्याशिवाय राहणार नाही. पैसा येते कुठून, जाते कुठं, ते फार महत्वाचं आहे. आणि तुम्ही बसले गावातल्या गावात गटाबाजीत राजकारण करायला, याचा झेंडा घेऊ का त्याचा झेंडा घेऊ? आम्ही शेतकऱ्याचा झेंडा घ्यायला पाहिजे, मग बाकीचं जाऊ दे, बाकीचा झेंडा. ही मानसिकता बदलावं लागल. महादेवरावजी जानकर साहेब जर या सगळ्या गोष्टीचा विचार करून या शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये जर महाराष्ट्रभर फिरत असेल आणि आम्ही गावात जरी चर्चा करत नसेल तर त्यांच्या फिरण्याला महत्व येत नाही. ही पैशाची लढाई अतिशय जिगरीनं आणि हुशारीनं लढावं लागणार आहे. एका क्विंटल माग मक्या माग जर तुमचे 1500 रुपये कमी झाले आणि 15 क्विंटल जर मका एका एका एकरात आला तर 15,000 रुपये तुम्हाला कमी भेटले, लक्षात घ्या. हे हमी भावानं बोलतोय. तसं जर पाहिलं तर 3,000 म्हणजे 2,000 कमी आहे. एका क्विंटल माग 2,000 म्हणजे 30,000 तुम्हाला कमी भेटले. एका गावात जर 1,000 एकर जमीन मक्याची पेरली तर तुम्ही आम्ही पाहतोय 10 कोटीचं नुकसान एका गावचं आहे. आणि 50-60 लाखाचा रस्ता केला तर सरकार आम्ही पाहतोय, आम्ही सरकारचा सत्कार करायला तयार राहतो. गणित इथंच चुकलंय आमचं, लुटलं जास्त आणि दिलं कमी. अजूनही शेतकरी का गरीब आहे याचं कारण, अर्थकारण असं आहे का मी सगळं पाहिलं, 64,000 कोटी रुपये एकट्या मुंबईला दिले बजेटमधले, 64,000 करोड. त्या मुंबईचं स्वतःच बजेट आम्ही पाहिलंय तर तेच मला वाटतं 1 लाख कोटीचं आहे. ज्या मुंबईत पहिलेच पैसा आहे, जी देशाची आर्थिक राजधानी आहे, त्या मुंबईला महाराष्ट्राच्या बजेटमधून 24,000 कोटी जातं आणि पुऱ्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला फक्त 25,000 कोटी भेटते. क्षेत्रफळानं आम्ही जास्त, संख्येनं आम्ही जास्त, पण पैसे कमी भेटते आम्हाला, जास्त कमी, सगळ्यात कमी पैसे आम्हाला भेटताय. शेतकऱ्याची संख्या जास्त, मेहनत जास्त, आवाज जास्त, मतदान जास्त. आणि आमचं व्यवसाय गुणाकाराचा आहे. एक दाणे टाकले तर 1000 दाणे तयार होतंय. नफ्यात तर आम्ही राहिले पाहिजे होतंय, पण कंपनीवाला नफ्यात राहतोय. हे सगळं जुगाड येतं कसं, हे सगळी लूट होते कशी, याला आम्ही दोषी आहे, सरकार दोषी नाही आहे. मला पत्रकार विचारायचे, बच्चू तुम्ही आंदोलन केलं, उपोषण केलं आणि ह्याच्यामुळे काही सरकार तालावर येणार आहे का? म्हटलं बिलकुल तालावर येणार. आम्ही दोघे जानकर साहेब असेल, मोहिते साहेब असेल किंवा देशमुख साहेब असेल, आम्ही सगळ्यांना जरी लढलो चार जणी मिळून काही होणार नाही. जेव्हा शेतकरी म्हणून तुम्ही येणार ना तेव्हा सरकार घुटण्यावर आल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा दावा आहे.
ही लढाई सगळ्यांची आहे. जाती पाती पार्टीचे बंधनं सोडून आम्हाला एकत्र व्हावं लागेल. आणि जिथपर्यंत तुम्ही ते सगळे बंधनं सोडून येत नाही, तुम्ही राहा कुठल्याही पार्टीत, राहा कुठल्याही जातीत, तो काही म्हणायचं नाही. झेंडा कोणताही लावा, पिवळा लावा, हिरवा लावा, निळा लावा का हिरवा लावा का भगवा लावा, त्याचं आम्हाला काही लेनदेन नाही. रंगाची लढाई नाही आहे. तो झेंडा बनतो ना त्या कापडापासून, आणि कापड जो कापूस बनतो ना, तुम्हाला बाप शेतकरी पिकवतं, त्याला भाव नाही. झेंड्याला भाव आले, झेंड्याच्या रंगाले भाव आले, पण कापसाले भाव नाही भेटले. हा खरा तर प्रश्न आहे. आणि हा प्रश्न जेथपर्यंत तुमच्या डोक्यात येणार नाही तोपर्यंत आमच्या लढण्यात काही अर्थ नाही आहे. वैचारिक पातळी आम्ही पाहतोय, वैचारिक गाठ आमची पक्की झाली पाहिजे. विचाराची गाठ पक्की नाही म्हणून आमचं सगळं वाटोळं व्हायला लागलेलं आहे. द्राक्ष उत्पादक आम्ही पाहतो, डाळिंब उत्पादक शेतकरी आहे. सरकारनं एक जरी नियोजन केलं असतं, निर्यातीसाठी जरी सबसिडी दिल्या असत्या, ज्या व्यवस्था आम्ही पाहतोय हिमाचल प्रदेशातल्या सरकारनं केलं, तिथं हळदीला हमी भाव दिला. पहिलं देशातलं पहिलं राज्य आहे हिमाचल प्रदेश, तिथं सगळ्यात जास्त हळद होत होती. त्या हळदीला 9,000 रुपये केंद्राची MSP नाही, राज्याची MSP आहे. आम्हाला काय झालं? आता काल मी टीव्हीवर पाहत होते, मुख्यमंत्री एवढे लबाड बोलत होते. एवढा लबाड बोलणारा देशातला पहिला मुख्यमंत्री देवाभाऊ असेल, एवढा लबाड बोलतो माणूस. काय बोलले का, आम्ही आता सोयाबीनचे केंद्र सुरू करतोय, आता करतोय, आणि आता आम्ही प्रस्ताव पाठवला. म्हटलं भरणे मामाला मी फोन केला, लागला नाही. म्हटलं मामा थोडीशी तर भाजपचा विचार करा ना, तुमचा मुख्यमंत्री म्हणतोय आता प्रस्ताव पाठवला केंद्राला, 10 लाख टन आम्ही सोयाबीन खरेदी करण्याचा प्रस्ताव आता पाठवला. मोदीजीला जाग कधी येईल आणि ते मंजूर कधी भेटन, मग खरेदी कधी सुरू होईल, तेपर्यंत सोयाबीन तर हातून चाललं हो तुमच्या. 3,000 रुपये भावानं सोयाबीन विकावं लागले. आज मका 1500 विकावं लागतं, तरी तुमची तळपायातल्या मस्तकात जात नाही. 15 रुपयासाठी भांडणारा 50 रुपयासाठी एखाद्या ऑटोवाल्यानं पैसे कमी घेतले, जास्त घेतले तर भांडता तुम्ही, आणि तुम्हाला जाग्यावर चाट मारतोय. तुम्ही लढायलाच तयार नाही आहे, सुस्त बसले आहे तुम्ही, शांत आहे. कधी कधी तर तुम्हाला पण मला भीती वाटते का तुमच्या याच्यात जास्त वावरलं तर मी थंड नाही होऊन जा, कारण तुमच्या सभा घेता घेता मलाच थंड व्हायची वेळ आली. एवढे थंडे कसे आहो आम्ही? काय कारण आहे?
अरे, आम्ही जर आज मेळावा घेतोय महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावानं, महात्मा फुलेंच्या शेतकरी आसूड या पुस्तकामध्ये वाचा, कलम लिखने वाले भी कसाई होते हैं, कलम लिखने वाले भी कसाई होते हैं. मला आत्ता पटलं ते, आत्ता समजलं. मला वाटलं फक्त ते सुरा चालवणाराच कसाई आहे का? बोकड्या धरला आणि कापला, बलिदान केलं, तो झाला कसाई, असं नाहीये. लोग कलम से भी खून करते हैं. लिखण्यानं पण हजारो लोक मरते रे. सोयाबीनचं तेल आयात केलं, मेलो ना. ते जीएमचं बोला घेतलं तेल. आम्हाला सोयाबीन जीएमचं बियाणं पेरू देत नाही आणि विदेशातलं सोयाबीनचं जीएमचं बियाणं तेल चालतंय आम्हाला.